महापालिका प्रशासन नालायक आहे. महापालिका प्रशासन लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम करते असा माझा आरोप आहे. इतकी हीट वाढून सुद्धा या एप्रिलच्या महिन्यामध्ये देखील मच्छराचं प्रमाण प्रचंड प्रमाणे या शहरात वाढलेलं आहे आणि डा डासांचा उपद्रव या शहरवासियांना झालेला आहे. त्याला आहे कारणीभूत हा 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 एकमेव नाला हा कारणीभूत आहे.
आणि जर
सगळे ठेकेदार आहेत, हे महापालिकेचे जावई आहेत, सगळे ठेकेदार आहेत, हे एका विशिष्ट ग्रुपशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे हा सगळा हा नालायकपणा सगळा हा त्यांचा खपवून घेतला जातो.
आणि हे बघा ना, हे हे पर्णवेली कधी हटवणार? आम्ही आयुक्तांना आणि अतिरिक्त आयुक्तांना दोन वेळा आम्ही दोघांनी मिटिंग घेऊन सांगितलं, कशाला खुर्च्या उभवायला बसलेत का ते?
आम्ही मागच्या महिन्यात अतिरिक्त आयुक्त मनाळे साहेबांची भेट घेतली होती आणि शहरात वाढलेलं हे मच्छराचं प्रमाण आहे हे कंट्रोलमध्ये आणण्याचं आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं. आज रोजी आम्ही या ठिकाणी बोळींज रानपाडा या ठिकाणी आलेलो आहोत आणि प्रत्यक्ष या नाल्याची पाहणी केलेली आहे. या ठिकाणी जे काम चालू आहे आणि हे काम चालू असताना पूर्ण हा नाला अडवलेला आहे. म्हणजे Virar पूर्वेवरून येणारं सर्व गटाराचं पाणी जे आहे ते ह्या नाल्यातून खाडीला मिळते आणि ते पाणी पूर्णपणे अडलेलं आहे. यशवंतनगरपर्यंत हे पाणी जवळजवळ आज या नाल्याची पावसाळ्यामध्ये जी परिस्थिती असते तशी परिस्थिती या नाल्याची आज आज रोजी आहे. आणि इतकी हीट वाढून सुद्धा या एप्रिलच्या महिन्यामध्ये देखील मच्छराचं प्रमाण प्रचंड प्रमाणे या शहरात वाढलेलं आहे आणि डा डासांचा उपद्रव या शहरवासियांना झालेला आहे. त्याला आहे कारणीभूत हा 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 एकमेव नाला हा कारणीभूत आहे. आणि लोका लोकांच्यामध्ये जी भावना निर्माण झालेली आहे असुरक्षिततेची, त्याला कारण हा नाला आहे. महापालिकेने तत्काळ ॲक्शन घेतली पाहिजे आणि महापालिकेने हा तात्काळ हा जो नाला ओपन केला पाहिजे आणि हे पाणी जे आहे हे खाडीला जा जायला पाहिजे असं आम्हाला वाटते. याला पूर्णपणे महापालिका प्रशासन जबाबदार आहे, कारण उन्हाळ्यामध्ये नॅचरल किलिंग होते, उन्हाळ्यामध्ये डासांची पैदास होत नाही हीटमुळे, परंतु हे जे पाणी अडलेलं आहे या पाण्यामुळे पूर्ण ह्या शहराला हा मच्छरांचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्याला महापालिकेचे सर्व अधिकारी जबाबदारी आहेत असं माझं म्हणणं आहे.
आम्हाला सांगा, कधीपासून हे नाल्याचं काम चालू आहे?
दिवाळीच्या नंतरच चालू होतं.
दिवाळीपासून.
हा, मोठ्याने बोल, मोठ्याने. दिवाळीपासूनच चालू झालं. दिवाळी.
दिवाळीपासून काम चालू आहे. मग आतापर्यंत हे काम कधी पूर्ण होणार? काय पाणी सगळीकडे अडलंय.
आम्ही सांगितलेलं वरती ह्यांना वगैरे ते
पण तुम्हाला काय अडचण येतात स्वच्छता विभागाला?
स्वच्छता म्हणजे जेव्हा पाणी डायव्हर्ट नाही होते ना, आणि संपूर्ण आता पाणी जात नाही आणि गोंधळ पडलेला आहे, त्याच्यामुळे
पाणीच जात नाही ना, हे पाणी पूर्ण नाल्यात अडलेलं आहे. जे घाणीचं पाणी आहे, जे गटराचं पाणी आहे, जे पूर्ण शहराचं विराच्या पूर्वेपासून जे पाणी येते ते या नाला बुंजवल्यामुळे हे अडलेलं आहे पाणी.
ते नाल्याला मेन
नाही, पण मला सांगा, तुम्ही रोज औषध फवारणी, धूर फवारणी रोज करायला पाहिजे, त्याचं त्याचं काय? ते तर उकडो
त्याचा रिझल्ट रिझल्टच होत नाही, कारण की अख्खं बंद हे बघा, हे गोंधळ झाला त्याच्यामुळे.
नाही नाही, औषध फवारणी निरर्थक आहे, धूर फवारणी पण निरर्थक आहे. त्याचं कारण असं आहे का हा नाला अडल्यामुळे, हे पाणी अडल्यामुळे याच्यामध्ये डासांची जी पैदास होते आणि सर्वसाधारणप्रमाणे डास हा दोन किलोमीटर शहरामध्ये तो प्रवास करू शकतो आणि त्याच्यामुळे हा डास डासांचा प्रादुर्भाव या नाल्यामुळे फक्त वाढलेला आहे.
प्रवास करू
नाही, पण मग आता याला दुसरं ऑप्शन काहीच नाही. तुम्ही एवढा करोडो रुपयाचा जो खर्च करता, धूर फवारणी, औषध फवारणी, स्वच्छता, त्याच्यावर त्याचा उपाय काय?
महापालिका प्रशासन नालायक आहे. महापालिका प्रशासन लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम करते असा माझा आरोप आहे.
नाही बघा, मी तुम्हाला सांगतो, आपण मिळून आहे ना, जर या दोन तीन दिवसात याच्यावर काय झालं नाही तर सोमवारी महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आम्हाला याच्याबद्दल येऊन जाब विचारावा लागणार आहे. तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवा, कारण वेस्टमध्ये म्हाडा झालं, गोकुळ टाउनशिप झालं, नंतर ग्लोबल सिटी, सगळ्या ठिकाणी शेठ हा त्रास.
आत्ता आत्ता मी पाचांगे एक्झिक्युटिव्ह जे इंजिनियर आहेत त्यांना मी आता फोन करून या परिस्थितीची कल्पना दिली आणि त्यांना मी झापलेलं आहे. हा हा नाला त्वरित ओपन करून हे पाणी वाहतं केलं पाहिजे असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
आणि त्याने कोणाला तरी अक्कल पाहिजे की नाही की कधी काम चालू करायचं, कधी पूर्ण करायचं. तुम्ही काम कामाची जी गती आहे ती पण कशी आहे, कामाची गती एकदम कासव गतीने चाललेली आहे. आणि जर
सगळे ठेकेदार आहेत, हे महापालिकेचे जावई आहेत, सगळे ठेकेदार आहेत, हे एका विशिष्ट ग्रुपशी संबंधित आहेत, त्याच्यामुळे हा सगळा हा नालायकपणा सगळा हा त्यांचा खपवून घेतला जातो.
आणि हे बघा ना, हे हे पर्णवेली कधी हटवणार? पाणी भरल्यानंतर पाणी भरल्यानंतर तुम्ही तर काय करत नाही, लोकांना लोकांच्या घरामध्ये पाणी जाते. हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट तुमच्या वरिष्ठांना सांगा, आमचं तुमच्याशी काय नाही, तुम्ही ठेके ठेकेदारांची माणसं आहात, पण वरचे जे अधिकारी का कारमध्ये फिरतात ना, क्लास वन अधिकारी, आणि जे दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार घेतात, त्यांना लाज वाटायला पाहिजे, त्यांनी इकडे जागा येऊन बघायला पाहिजे. लोक सहा सात नंतर संध्याकाळी फिरू शकत नाही. तुम्ही म्हाडामध्ये जा, कर्फ्यू लागतो तशी परिस्थिती इकडे गोकुळ टाउनशिपला बघा, ग्लोबल सिटीमध्ये बघा, लाज वाटायला पाहिजे त्यांना. आज आम्हाला सकाळी इकडे आठ वाजता कशाला यायला लागलं? आम्ही आयुक्तांना आणि अतिरिक्त आयुक्तांना दोन वेळा आम्ही दोघांनी मिटिंग घेऊन सांगितलं, कशाला खुर्च्या उभवायला बसलेत का ते सांगा त्यांना. आम्हाला आमचं तुमच्यावर राग नाहीये, पण अधिकारी कधी इकडे आले का?
त्यांना कळवलं,
फुकटचा क्रेडिट घ्यायला सगळे नारळ फोडायला येतात.
ना आज अधिकाऱ्यांना मी सांगितलं याची पाहणी करा आणि हा त्वरित नाला ओपन करा असं मी अधिकाऱ्यांना आताच सांगितलेलं आहे.
फोन केलेला आहे.
परवा खासदार साहेब आले होते, ते बोलले लहान लहान मुलं तिकडे कार्यक्रमाला होते, मच्छर चावते, डेंग्यू मलेरिया होतील, कोण जबाबदार? करोडो रुपये तुम्ही नाले याच्यावर सगळ्या याच्यावर खर्च करतात. स्वदेश शेठ ऐका तुम्ही, नाहीतर मग सोमवारी परत मग हंगामा होणार मोठा.
नाही नाही, करूया आपण, करूया.